नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी आपण पिवळ्या बटाट्याची गावरान पद्धतीने भाजी करणार आहोत. हे बटाटे तुम्ही डोशासोबत खूप आवडीनं खाऊ शकता. तसेच तुम्ही डोशाच्या मधून ही भाजी लावली आणि डोसा खाल्ला तर खूप खमंग असा हा डोसा बनतो. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं मी तुमच्याशी आज ही रेसिपी शेअर करणार आहे. एकदम खमंग अशी ही उकडून घेतलेल्या बटाट्याची भाजी होती. तुम्ही बघू शकता की मी एका प्लेटमध्ये हे सर्व करते. खूप छान अशी ही भाजी झालेली आहे. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण ही भाजी आवडीनं खातील अशी मस्त अशी ही भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. चवीला पण खूप खमंग अशी लागते. तुम्ही बघू शकता किती छान अशी ही भाजी आपली बनलेली आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला आमच्या गावाकडच्या गावरान पद्धतीने ही भाजी बनवून दाखवणार आहे. एकदम झटपट अशी होणारी ही खमंग अशी बटाट्याची भाजी आहे. बघितलं की नुसतं तोंडाला पाणी सुटतं. काही जणांची बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. काही जण बटाटे उकडून न घेता पण ही भाजी करतात, परंतु मी इथं बटाटा उकडून कुकरला उकडून घेतलेला आहे आणि नंतरच ही बटाट्याची भाजी केलेली आहे. त्यासाठी मी बटाटा सुरुवातीला पाच सहा बटाटे छोटी छोटी होती ती मी उकडून घेतली होती आणि त्यानंतर काय केलं आहे, चाळणीमध्ये हे बटाटा टाकले आहेत जेणेकरून त्यातलं पाणी आहे ते निघून जाईल आणि पटकन हे बटाटा आहे ते थंड होतील. त्याच्यासाठी मी आता सुरुवातीला कोथिंबीर कट करून घेणार आहे. कोथिंबीर झालं की आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. आता आपण कांद्याचं सालपट काढून घ्यायचं आहे. जेवढा जास्तीत जास्त कांद्याचा वापर कराल तेवढी भाजी खूप खमंग होते. आता कांद्याचं वरचं टरकाला मी काढून टाकलेलं आहे आणि ते पण बारीक असं आपल्याला कट करून कांदा घ्यायचा आहे. एकदम पातळ असा चाकूने कांदा कट करायचा आहे किंवा तुम्ही इळीचा पण वापर करू शकता, परंतु मला चाकूने सोपं जातं यासाठी मी चाकूने कट करत आहे.
मी साधारणतः इथे तीन ते चार छोटे कांदे घेतले आहेत. तुमच्याकडे जर मोठे कांदे असतील तर एक पण चालू शकेल. आता आपला कांदा कट करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यासाठी लसूण पण लागणार आहे. लसूण मी सोलून मी एका साईडला ठेवला आहे आणि तो मी चेचून ठेवलेला आहे, तो टाकताना तुम्हाला दाखवते. इथे मी नंतर कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून घेतली आहे. मिरचीचा जो वरचा शेंडा होता तो काढून टाकला आहे आणि मिरची पण कट केलेली आहे. तुम्हाला हवी तेवढी मिरची घेऊ शकता. आता मी इथे तुम्हाला सांगितलं होतं की लसूण आहे तो मी सालपट काढून घेतलं होतं. गावरान लसूण असल्यामुळे थोडेसे सालपट राहिले तरी पण ते कोवळे असतात, काही प्रॉब्लेम होत नाही. त्यानंतर आपल्याला हे बटाटे आहेत ते आपण उकडून घेतले होते. ते थंड झाले, ते एका चाळणीत ठेवले होते आणि ते थंड झालं की आपल्याला त्याचं वरचं सालपट आहे ते काढायचं आहे. सर्व बटाट्यांचं वरचं जे सालपट आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडेसे बटाटे अजून गरम आहेत, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतोय काढायला. आता आपल्या बटाट्यांचं सालपट काढून झाले आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, चाकूने बटाट्याचे असे चॉप करायचे आहेत, जेणेकरून आपण जे मसाला टाकणार आहे फोडणीला देताना त्याची फोडणी वगैरे व्यवस्थित अशी आतपर्यंत बटाट्याच्या जाते. आता आपण गॅस ऑन करून घेऊया आणि त्याच्यावर एक छोटंसं भांडं ठेवणार आहोत. भांडं स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता ते थंड झालं की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये फोडणीचा तडका द्यायचा आहे.
आता तेल गरम झालेलं आहे. गरम अशी वाफ तेलातून यायला लागलेली आहे. सुरुवातीला थोडीशी मोहरी टाकून बघायची, ती तडतडली की आपल्याला बाकीचं मसाल्याचं साहित्य आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. आता आपल्याला या भांड्यामध्ये फोडणीचं साहित्य आपल्याला टाकून घ्यायचं आहे. चला तर आपण आता फोडणी देऊया उकडलेल्या बटाट्यांना. यासाठी सुरुवातीला मी एक चमचा मोहरी टाकली आहे, नंतर मी जिरे टाकले आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपण जो कट केलेला कांदा आहे तो टाकायचा आहे. मी इथे जिरे आणि मोहरी टाकल्यानंतर लगेच हळद टाकली नाही, कारण लगेच हळद टाकली तर काय होतं, ती हळद तेलामध्ये कच्ची म्हणजे तेलामध्ये करपली जाते. आणि मी काय केलं आहे, ज्यावेळेस कांदा भाजत आला होता, तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घेतला होता ना, त्यानंतर मी ह्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. अजून कांदा परततोय, त्याच्यामुळे मी अजून उलथाण्याने ह्याला हलवणार आहे. आणि हा ज्यावेळेस भाजत आला आहे त्यावेळेसच आपल्याला याच्यामध्ये हळद टाकायची आहे. आता तुम्ही बघू शकता की कांदा चांगला चटकला आहे. आता मी ह्याच्यामध्ये हळद टाकणार आहे. आता मी याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. त्यानंतर मी कट केलेली मिरची, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेल्या कढीपत्त्याची पानं आहेत ती टाकलेली आहेत. त्याच्यानंतर देशी गावरान लसूण आहे आमच्या शेतातला, तो आता चेचून घेतला होता. थोडासा आबडधोबडच घ्यायचा आहे, त्याच्यामुळे चव फार छान लागते. एकदम बारीक केले तर काय होतं, तरी पण चालू शकेल, परंतु मी थोडासा मोठा ठेवला आहे. व्यवस्थित असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर व्यवस्थित असे आपल्याला ह्या तेलामध्ये जे आपण साहित्य टाकलं आहे त्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर जे आपण बटाटं कुकरमध्ये उकडून घेतलं होतं ना, ते बटाटा आपल्याला आता ह्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आपण उकडून घेतलेल्या बटाट्यांची सुरुवातीला जाळीमध्ये ठेवलं होतं आणि नंतर त्याचं साल काढून ते आपल्याला ह्याच्यामध्ये कट करून टाकलं आहे. चवीनुसार ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलं आहे. आणि ते बटाटे थंड झालं की थोडंसं आपल्याला साल काढून आपल्याला चाकूने कट करून घेतलेला बटाटा पण त्या फोडणीमध्ये टाकलेला आहे आणि उलथाण्याने आपल्याला व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे.
आणि थोडेसे बटाटे जर तुम्हाला मोठे वाटत असेल तर उलथाण्याच्या साहाय्याने ते तुम्ही दाबू शकता आणि ते छोटे करू शकता. पण मोठे जरी राहिले तर चवीला पण खूप छान लागतं ते. तुम्ही पण हे बटाटे एकदम इझिली करू शकता. डोशासोबत म्हणा, इडलीसोबत म्हणा, आपण हे बटाटं किंवा चपातीसोबत म्हणा, हे बटाटा कशासोबतही आवडीनं एकदम गावरान पद्धतीने केलेलं आहे, तुम्ही खाऊ शकता. आता मी ह्या बटाट्यामध्ये वाफ राहण्यासाठी काय केलं आहे, ह्याच्यावर मी एक ताट झाकलेला आहे, जेणेकरून वाफेमध्ये काय होतं, सगळा मसाला जो आहे तो या बटाट्याला लागतो. त्यासाठी मी ह्याच्यावर एक ताट ठेवलेलं आहे. साधारणतः तुम्ही एक तीन ते चार मिनिटासाठी हे ताट ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला मधून अधून चेक करायचं आहे की बटाटे व्यवस्थित आत शिज म्हणजे व्यवस्थित मसाला लागला आहे ना, तर एकदा दोनदा आपल्याला व्यवस्थित असं उलथाण्याने ते अधूनमधून परतत राहायचं आहे. याच्यामुळे काय होतं, बटाटे जे आहे ना ते कढईला खाली चिटकत नाही. आता मी इथे दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे आणि नंतर झाकण उघडणार आहे आणि पुन्हा एकदा हे बटाटे व्यवस्थित असं मी उलथाण्याने परतत राहणार आहे. तुम्ही बघू शकता खूप खमंग असा ज्यावेळेस झाकण काढलं होतं त्यावेळेस खूप खमंग असा याचा घमघमाट सुटलेला होता. आता मी एका बाउलमध्ये बटाटे तुम्हाला सर्व करून दाखवते. खूप चविष्ट खमंग आणि रुचकर असं आपलं बटाट्याची खमंग अशी गावरान पद्धतीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आमच्या भाषेत त्याला आम्ही पिवळं बटाटं म्हणतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आमची पिवळ्या बटाट्याची गावरान पद्धतीची भाजी बनवून तयार झालेली आहे.
ही भाजी इडली डोसा सोबत खूप छान लागते. डोशासोबत ही भाजी आवडीनं खाल्ली जाते. तुम्ही सुद्धा ज्यावेळेस घरी डोसा बनवाल ना त्यावेळेस डोशाच्या मध्ये भरून डोशाचा रोल करून ही भाजीमध्ये डोशाच्या भरू शकता आणि तुमच्या मुलांना किंवा घरच्यांना तुम्ही ही स देऊ शकता. खूप खमंग अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पण ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.